हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_doghi_jawa. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि संडेला मस्तपैकी आज बनवत आहे शेवाळ्या. तर भरपूर म्हणजे नाही का, संडे असले की हे बनव ते बनव, रोज सुट्टी नसते, त्याच्यामुळं संडेच्या दिवशी मग डिमांड असतात की आज पोहे बनव, आज शिरा बनव, आज उपीट बनव, आज शेवाळ्या बनव. तर आज भरपूर दिवसांनी मी शेवाळ्या बनवते आहे.
नाच
नाच नाच बाळा,
करते.
नाच. तुझे व्हिडिओ काढते, नाच.
नाच जोरात,
चांगलं नाच.
नाच चांगलं, चांगलं नाच, चांगलं असं नाच.
पाय वर करून, पाय वर करून.
आज प्रिषा आलेली आहे आणि ती गाण्यावरती डान्स करते. डान्स कसा करते बघा. <laughs> असं तर ती भरपूर असे छान छान डान्स करते, स्टेप वगैरे लक्षात राहते तिच्या. पण आता तिने गाणं जे बघितलं नाही तर त्याच्यावरती डान्स करायचं म्हटल्यावरती अशाच उड्या मारणार. तर वेदांतनी कोणतं गाणं लावलं, एक तर तिला आवडीचं गाणं लावायला पाहिजे, तर ते वेगळंच गाणं लावले काहीतरी आणि त्याच्यावर सांगतोय तिने डान्स कर, डान्स कर.
इकडे इकडे हो, इकडे हो.
हा नाच इकडं.
झुक झुक.
नाच.
तर आता हे झुकू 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 आगीन गाडी ते गाणं लावले आणि तरी पण त्याच्यावरती ते स्टेप करते, करण्याचा प्रयत्न करते. तशी हुशार आहे, गाणं जसं आहे तसं स्टेप करते.
नाच नाच.
जोरात नाच.
जोरात नाच. नाच.
त्यानंतर इथं माझं चालू आहे काम, हे शेवाळ्या वगैरे बनवते. तर शेवाळ्या चांगल्या झाल्या आज. शेवाळ्या आम्ही दोघंच खायला होतो. अक्का तिकडं गेल्या, तिकडच्या घरी म्हणजे त्यांच्या दुसरी लेकीच्या मुलाकडे गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे मग म्हणजे आमच्याकडं असतात, पण शनिवार रविवार म्हणजे तिकडं पण त्यांचे नातवंड आहेत, त्याच्यामुळे मग त्या म्हणतात शनिवार रविवार जाऊ का मग. म्हटलं मग ठीक आहे, कारण म्हणतात तू घरी असती तर त्याच्यामुळं मग काही इथलं टेन्शन नाही, त्याच्यामुळं मग जाते. मग म्हणलं, मग म्हणत असते ठीक आहे, जाऊन येत जा मग एक दिवस. मग एक दिवस जातात आणि मग दुसऱ्या दिवशी येतात. शनिवारी जातात, रविवारी येतात किंवा मग सोमवारी येतात असं. तर आता इथं माझं चाललेलं आहे स्वयंपाक वगैरे, भांडी वगैरे घासायची बाकी आहे. रविवार असल्यामुळे एकदम निवांत उठायचं सवय लागलेली आहे. तर आज आलेली आहे प्रिषा. तर प्रिषा मागचं एक दोन म्हणजे शनिवारी पण आली होती आणि छान राहते आल्यावरती, आणि आईंच्या मागे लागते. आई यायला लागल्या ना इकडं तर आई रोज येतात ना मुलांसाठी, त्यांच्यासाठी, तर त्याच्यामुळं रोज येत असतात. मग ती एखाद दिवस आली ना तर तिला असं वाटतं की परत जावं. तर शनिवारी छान राहिली होती, म्हणजे कालच आली होती, तर शनिवारी छान राहिली. त्यानंतर मग तिला म्हणलं कधी येशील, तर म्हणली बघते उद्या येते म्हणली. आणि मग बरोबर रविवारच्या आली होती. आणि आई बोलतात की ती मागं लागते, मला मम्माकडे जायचं आहे, आई मला मम्माकडे जायचं आहे, मला मम्माकडे यायचं आहे. तिला बरोबर माहिती आहे आईंचा टाईम काय आहे, किती वाजता आई येतात वगैरे, हे सगळं टाईम वगैरे तिला माहिती आहे. त्याच्यामुळं मग ती मागे लागलेलीच असते की नाही मला जायचं आहे म्हणून. आणि आज ना मी आज सोमवार मंगळवारचा व्हिडिओ पोस्ट करते ना, तर मला आज आली नाही ती, त्याच्यामुळं मग जेव्हा विचारलं तर तेव्हा सांगत होत्या की ती मागं लागलेली, यायचं म्हणत होती माझ्याबरोबर, मला मम्माकडे जायचं आहे, मम्माकडे जायचं आहे असं बोलत असते ती. तर इकडं आल्यानंतर पोरं असतात खेळायला, त्याच्यामुळं समीक्षा असते, त्याच्यामुळं समीक्षेचं तिचा एकदम छान जमतं, वेदांचं तिचं छान जमतं, माझ्याबरोबर पण छान राहते. खूप दिवसानंतर शनिवारी आली होती, तर मग विसरल्यासारखी करते थोडीशी, म्हणजे बोलते थोडीशी, मी कोण आहे मम्मा वगैरे असं बोलते, पण मग विसरल्यासारखं नाही का की लाजल्यासारखं करते. आपण आता सारखं जर ज्याच्यासोबत वेळ सोबत घालवत असतो तर त्याच्यामुळं आपण त्याला लाजत नाही, पण म्हणजे ती ना लाजल्यासारखं करते, म्हणजे भरपूर दिवसातून आल्यानंतर मग ते कुठंतरी हे वाटतं की अरे आपल्याला विसरली का काय असं. तिला पण आवडतं वेदांत दादाकडे यायला, ताईकडे यायला. मग म्हणते मम्माकडे जायचं आहे. जीव लावलं की माणसं लांबून, म्हणजे पाखरू जे आहे ते लांबूनचं जवळ येतं. कोणत्या पण गोष्टीला जीव लावला तर लांबूनचं जवळ येतं. तर तिला आवडतं इथे यायला.
आणि खेळायला मुलांबरोबर. पूर्ण आई 1 वाजता आल्या ना तर ती पूर्ण 5-5:30 वाजेपर्यंत ती असते, राहते. आणि मग नंतर मग संध्याकाळचं तिला झोपायचा टाईम असतो, मग त्याच्यामुळं मग तो थोडीशी चल आई चल आई असं करते, पण ती राहते एवढा वेळ. तर मला कौतुक वाटतं की एवढा वेळ कशी राहते ती, म्हणजे एवढीशी आहे तरी पण एवढा वेळ राहण्याचं ती हे करते. तर छान वाटतं आल्यानंतर, मूड फ्रेश होऊन जातो. आणि आली की मम्मा मला दूध दे, हे ते बोबडं बोलते. आता तर ती नवीन नवीन बोलते, तर त्याच्यामुळं मला विश्वासच नाही बसत की एवढं कसं काय बोलते, कारण मध्यंतरी खूप गॅप झाला, ती आलीच नाही. त्याच्यामुळं मग असं वाटलं की नसेल, शब्द कानावर नाही पडले, त्याच्यामुळं वाटतं की नाही बोलत जास्त. पण आता चांगली बोलते, त्याच्यामुळं छान वेळ पण निघून जातो आणि छान गप्पा मारत असते. तर चला आता मी संध्याकाळचा स्वयंपाक इथं करायला लागलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.